हॅलो, हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि वेळ सकाळची नाही आहे, संध्याकाळची आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. तर मला बनवायच्या आहेत लसणाच्या पानाच्या अक्षा. गावावरून पानं आणले होते, तर एकदा बनवले आणि अर्धे ठेवले होते पानं, तर त्या पानांचे अक्षा बनवायचे आहेत. आता ठेवून ठेवून पानं पिवळे होतात, खराब होतात, त्यापेक्षा बनवलेले बरे. लसणाचं पानं कापता कापता माझ्या लक्षात आलं की आईने गावी गेलो होतो तर निधीला पैसे दिले होते कपडे घेऊन देशील म्हणून. परत नंतर मी त्याच्यामध्ये थोडेसे पैसे घालून चांगली अशी फ्रॉक घेतली आणि अचानक लक्षात आलं तर मग त्याचवेळी हे सगळं <laughs> बंद केलं मी स्वयंपाकाचं आणि लवकर गेलो आम्ही. तर बरं झालं, दुसऱ्या दिवशी निधीचे आईबाबाच आले निधीला घ्यायला. गावून आणलेल्या वालाच्या शेंगा आहेत. वालाच्या शेंगा मी हाताने कधीच मोडत नाही आणि माझी आईसुद्धा कधीच मोडत नाही. अशी आम्ही विडी घेतो, दोन्ही साईडनी थोडंसं असं कट करून सगळे जे सिल सिल्का असतात, त्याला वाका असतात, ते शिरा सगळे काढून घेतो आम्ही. म्हणजे लगेच निघून जातात. हाताने मोडलं ना तर थोडं थोडं मोडावं लागतं आणि असं कापून घेतलं तर लांब लांब असे शिरा निघतात आणि अगदी लवकर मोडून जातो. तर अशाच पद्धतीने आम्ही मोडतो आणि झटकीपट असे वालाच्या शेंगा स्वच्छ करून होतात. निधीला फ्रॉक घेऊन आलं तेव्हा आठ वाजले होते जवळपास आणि जायच्या आधी भाजी वगैरे नीट करून झाली होती माझी, तर स्वयंपाक करायला अजिबात वेळ लागलाच नाही. एका साईडला भात, एका साईडला भाजी ठेवली आणि ते शिजेपर्यंत मी लसणाचा पालासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. तर अशी पूर्वतयारी करून घेतली तर आपल्याला स्वयंपाकाला वेळ लागत नाही. एक तासाचा स्वयंपाक अर्ध्या तासात. लसणाच्या पालाच्या अक्षा सगळीकडे खातात असं नाही, पण आमच्या विदर्भामध्ये बऱ्याचदा खाल्लं जातं. आठवड्यातून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लसणाच्या पालाच्या अक्षा खाल्ल्या जातात. हेल्दी टेस्टीसुद्धा असतात आणि आम्हाला एक सवय झालेली आहे. भात भाजी एकीकडे ठेवलं आणि मी पानं बारीक करून घेते मिक्सरमधून. रुद्रांश, निधी बाजारातून आणलेला खाऊ आहेत, म्हणजे गेलो होतो ना तिकडे फ्रॉक घ्यायला, तर तिकडे खाऊ घेतला होता मुलांसाठी, तर ते खात बसले आणि मी माझे काम करते. मिस्टर टी व्ही बघतात. चहा पाणीसुद्धा झालेला आहे आमचा आणि मिक्सरमध्ये पानं बारीक करून घेते. त्याच्यानंतर बनवूया लसणाच्या पालाच्या अक्षा. जर तुम्हाला असा प्रसंग मिळाला लसणाच्या पालाच्या अक्षा खायला खायचं तर नक्की करून बघा. आमच्याकडे तर आम्ही खातोच खातो, पण तुम्हीसुद्धा जिकडे खात नसतील, त्यांच्यासाठी नवीन असतील, त्यांनी नक्कीच ट्राय करून बघा. खूप टेस्टी असे वाटतात. जाऊबाई राहते माझी नागपूरला आणि तिकडे पण पानं मिळत नाही, तर ती निधीला घ्यायला येणार आहे. तर तिने सांगितलं आहे मला की पानं भेटणार तर बघशील म्हणून, पण आमच्या घरमालकाच्या इथे आहे, पण मला असं मागायला वगैरे चांगलं वाटत नाही. आता बघू ती मागते काय. तर डोस्यासारख्या पातळ पातळ अक्षा पसरवून घ्यायचा, तेल लावून घ्यायचा दोन्ही साईडनी आणि खूप छान अशा वाटतात. जेवढ्या पातळ कुरकुरीत असतील तेवढ्याच टेस्टीसुद्धा वाटतात. पण अक्षा बनवायला तेलाचा पण प्रमाण खूप जास्त लागतो. अक्षा बनवायचे असतील तर गॅसजवळच सारखं उभं राहावं लागतो आणि बनवावं लागतो. तर मी एक खुर्ची घेतलेली आहे, कारण मला थोडासा सायटिकाचा प्रॉब्लेमसारखा सांगितला आहे डॉक्टरांनी आणि मला त्रास होतो कमरेपासून, त्याच्यामुळे खुर्ची घेतली. आक्षी टाकली की बसलं थोडा वेळ खुर्चीवर, परत पलटवून दिलं, असं चालू आहे माझं. चला मग आता आज स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, आता जेवायला वाढते. निधी बसली आहे जेवायला आणि रुद्रांशसुद्धा खातो आहे आक्षी बेडवर. कधी नव्हे ते रुद्रांशने रात्री आक्षा खाल्ल्या नाही तर तो कधीच खात नाही. त्याला तर सगळ्याच खायच्या वस्तूला खावंसं वाटत नाही, चुटूकपुटूक असतो, चटपटीत असतो, तो त्याला खायचं असते. पण रात्री खाल्ल्या त्याने आक्षा. चला तर मग आता जेवायला वाढून घेते. मग भांडे वगैरे पण करायचे असतात आणि बराच वेळ झालेला आहे, दहा वाजत आलेले आहेत आणि मुलांना पण झोप येते म्हणून अंथरूण वगैरे पण टाकावं लागतं, म्हणजे खाली अंथरूण टाकावं लागतं याच्यासाठी. तर टी व्ही चालू आहे आणि टी व्हीमध्ये ते कॉमेडी लागलेले आहेत, तेच रुद्रांश बघतो. त्याला प्रचंड आवडतात हे असे कॉमेडी, तर तेच बघतो आणि बघता बघता झोपे पण जाईल. इथून आहेत बुधवारच्या सकाळचे, तर बुधवारची सकाळ आहे आणि मला तांदूळ ठेवायचं आहे. जुने तांदूळ होते ते थोडेसेच होते, ते रिकामे केले, घासून टाकले. पिंप म्हणजे आमच्याकडे ड्रम म्हणतात, तर एका ड्रममध्ये मी किराणा सामान ठेवते, एका ड्रममध्ये मी तांदूळ ठेवते. वरून आणलेले तांदूळ होते ते तसेच होते बाहेर गोणीमध्ये. आणि फरशी वगैरे आपण पुसतो तर वल्ला कापड म्हणा किंवा वल्ला पोचाचा लागतो भिजलेला, तर ते तांदूळ खराब वगैरे होतात, त्याच्यासाठी मी ड्रममध्ये ठेवायला घेतलेला आहे तांदूळ. खूप छान आहेत आणि नवीनचे तांदूळ आहेत.
निधीसाठी आणले बघा. आता निधी आज जाणार आहे ना, तिच्यासाठी ही एक फ्रॉक आणली. स्वस्तच आहे, महागातली नाही आहे, पण खूप छान आहे फ्रॉक, मला पण आवडली. काय निघालं तर अशी कलर आहे, एक पिंक कलर होता आणि हा एक कलर होता, तर मी हा कलर घेतला, पिंक कलर नाही घेतला. आणि लूटचा एक कार्यक्रम केला त्यावेळेस तर तुम्ही बघितला असेल, एक ड्रेस सेम दोन ड्रेस घेतली मी असं तिला. हे बघा सेम दोन ड्रेस. छोट्या मुलांचे कपडे किती क्यूट क्यूट असतात ना, मस्त असतात. तर असे मी दोन ड्रेस घेतली होती. एक येलो आहे, येलो ड्रेस आहे याच्यामध्ये टॉप, आणि त्याच्यामध्ये पण येलो आणि व्हाईट आहे, आणि याच्यामध्ये असं आहे, म्हणजे तीन ड्रेस झाले घेऊन. तर आम्ही गावाला गेलो होतो, तर आईने पैसे दिले होते मला निधीला काहीतरी घेऊन देशील म्हणून, तर त्या पैशाने मी ती निधीला बार्बी डॉलची फ्रॉक घेतली. त्या पैशाने, आईने दिलेल्या पैशाने ही घेतली तिला फ्रॉक. आणि हे संक्रांतीच्या वेळेस आम्ही घेतलं होतं हिला. खूप छान असे आहेत दोन्ही ड्रेस, दोन्ही ड्रेस खूप छान आहेत. तिन्ही ड्रेस, तीन ड्रेस झाले आमच्या घरचे, तर तीन ड्रेस खूप छान आहेत. आणि आता निधी कधी येते माहीत नाही, खूप दिवसानंतर आली होती आणि आज जाणार आहे, तर अजून खूप दिवसानंतरच येणार आहे. मम्मी पप्पा येत आहेत आज, तर निधी जाणार आहे. आणि जेवायला बसली बघा कशी बसली आहे तिकडे जेवायला निधी. दोन महिने राहिली ना आता आमच्याकडे, तर कसंच तरी वाटते ती जाणार आहे म्हणून. पण आमची तर नाही आहे मुलगी, कायमच आमच्याकडे थोडीच राहणार आहे. पण रुद्रांश खूप नाराज आहे की ती जाणार आहे म्हणून, कशाला जाणार आहे, ती इथंच राहणार असं म्हणतो. पण आम्ही पण बाहेर जाणार आहे ना आता, सातारा, कोल्हापूर, सांगली वगैरे तिकडे जाणार आहे. आणि कसं लहान मुलांचं जरा रिस्क असते, पाणी बदल झालं, काही तब्येत वगैरे बिघडली तर. आणि आमची मुलगी नाही आहे, तिची मेडिकल हिस्ट्री आम्हाला काही माहीत नाही आहे, याच्यासाठीच म्हटलं नको बाबा, घेऊन जायची गोष्ट चांगलं आहे, पण हवामान पाणी बदल झालं की मुलांना जुलाब ताप वगैरे असं काही होऊन जातं, त्याच्यासाठीच मी त्याला पाठवते. आणि राहिली आता दोन महिने आमच्याकडे, पण आता जाणार आहे. नंतर तिची आई परत दोन महिन्यांनी आमच्याकडे पाठवणार आहे. तर तिची मम्मी, तिचे पप्पा आणि तिचा दादा घ्यायला येत आहेत निधीला. आणि निधी बघा कशी जेवायला बसली आहे. छ निधीचा ना अजिबात कुठलाच त्रास नाही, छान राहते, जेवते वगैरे स्वतःनी, कसलाच त्रास नाही. तर छोटी मुलं खूप त्रास देतात, पण ही त्रास नाही देत. वरच्यावर खाणार, वरच्यावर टॉयलेटला जाणार, एवढंच तिचं एक प्रॉब्लेम आहे, नाहीतर काही नाही, अजिबात त्रास नाही. म्हणूनच तर ती राहते आणि आम्ही ठेवून घेतलं. जर का आम्हाला त्रास दिलं असतं थोडं तरी तरी आम्ही कुठं ठेवलं असतं किंवा कोणीच ठेवलं नसतं, पण तिचा अजिबात त्रास नाही म्हणून राहिली आहे. पण आता ती आपल्या गावाला जाणार. पण रुद्रांश खूप नाराज आहे. रुद्रांशला खूप समजावलं तेव्हा कुठे तो मानला. आणि कसं रुद्रांश एकटा राहून आहे आणि निधीला घेतात ना तर त्याला खूप राग येतो. आल्या आल्या जर का निधीला पकडलं रुद्रांशच्या पप्पानी तर त्याला खूप राग येतो. मग म्हटलं की आम्ही फिरायला जाणार ना तेव्हा तिला असंच घेणार, मग तू असंच रडणार का? याच्यासाठी तो तयार झाला की आपण पाठवूया तिला तिच्या मम्मी पप्पाकडे, परत आपण आणूया असं म्हणतो. तर आम्ही परत आणणार, आली तर आली, नाही आली तर नाही आली, पण आता तर जाणार आहे ती, तर आजच जाणार आहे. तर माझ्या जावईच्या मुलाची पण एक्झाम आहे ना, तर ते काही थांबणार नाही आहेत, संध्याकाळपर्यंत जाणार आहेत. ते सकाळीच निघाले लोकल ट्रेननी, नागपूरला राहतात तर. आणि आता येणार, जेवण वगैरे करणार आणि जाणार. नाही तर का आता कायले मोठे मोठे घालतात, तर घरी घालासाठी असे लहान लहान घ्यावा.
जावा. नाही, हे कोटीत जातो तर घालतो, नाही तर मी आज हात दुसरा तिसरा वेळ असेल ना तर ठेव ठेवच आहे.
हम्म, नाही तर का ठेव ठेवच ठेवा. मी हे डेली घालतो तर हे असे लहान लहान घालतो. आणि मग ते लग्नाचे यायच्या बी दिला, ते लग्नाचे आहेत ना, माझेवाले बी घरचे लग्नाचे तसेच आहेत.
कामावर गेला. नाही माझ्या
मी बदलवा बी नाही त्याले, चांगलेच आहेत ना, मी घालत नाही ना, कुठे जातो तेव्हाच घालतो.
तशीच माझ्या घरी आई ना रेणुका नाही का त्या ना ह्या घरचे म्हणजे ते दोनही मरलं कामाचे पैसे करून.
हं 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 हं.
आले बघा निधीचे मम्मी पप्पा निधीला घ्यायला. तर आमच्या चालू आहेत गप्पा टप्पा. बऱ्याच दिवसापासून भेट झाली नव्हती आणि जवळपास आम्ही जूनमध्ये भेटलो होतो, त्याच्यानंतर आत्ता भेटतो आहे. ते पण निधी आली आहे म्हणून आमच्याकडे ते आले, नाहीतर माहीत नाही कधी भेट झाली असती. सकाळी येऊन संध्याकाळपर्यंत जाणार होते, पण रुद्रांश जायच्या वेळेस त्याला त्यांना जाऊच नव्हता देत. त्याने एक दीड तास शाळेतून आल्या आल्या एवढं रट लावलं की निधीला जाऊच नाही द्यायचं, निधी कशाला जाणार, रडायचं पण चालू केलं, मला पण मारत होता, कपडे ओढत होता.
खूप म्हणजे त्यांनी तांडव केलं, त्याच्यामुळे ते लोक पण थांबले. आता उद्या सकाळी ते पहाटे जाणार, जेव्हा रुद्रांश झोपलेला असेल तेव्हा जाणार. आता त्यावेळेस काय होते काय माहीत, काय सिच्युएशन असेल. पण आता तर तयारी सगळी झाली होती, पॅकिंग, तिचे कपडे वगैरे पॅक केलं होतं, यांचं पण जेवण खावण झालं होतं, सगळंच झालं होतं आणि जाणार होते. पण रुद्रांशने काही जाऊ दिलं नाही. आणि आमचे जावा जावांचे चालू आहे तिकड तिकडचे बोलायचं. आम्ही जावा जावा कमी पण बहिणीसारखीच राहतो. ती पण एकटीच आहे माहेरी, आईवडिलांना एकटीच आहे मुलगी म्हणून, आणि मी पण एकटीच आहे. आणि तिचे आडनाव माहेरच्यासारखंच आहे आणि माझ्या पण आडनाव माहेरच्यासारखंच आहे, त्याच्यामुळे आम्ही जावा जावासारखं कधीच नाही राहत. आणि निधीची मम्मी माझ्याहून खूप लहान आहे, ती बारावी असतानाच तिचं लग्न झालं, तर तीच मला ताई म्हणते, म्हणजे बाई म्हणते आमच्या लोकल लँग्वेजमध्ये. मी तर म्हणतेच म्हणते ताई, कारण ती रिश्त्यामध्ये मोठी आहे माझी. मोठी जाणार म्हणून यांच्यासाठी मी भजे, वांगे, बटाट्याची भाजी, भात असं केलं होतं वेळेवरच. आता ते तर नॉनव्हेज वगैरे खातात, पण रुद्रांच्या पप्पाची मार्च एंडिंग चालू आहे आणि ते गेले ड्युटीवर, तर मी साधंच जेवण बनवली होती, पण ते काही गेले नाही रुद्रांशमुळे, रुद्रांशने काही जाऊ दिलं नाही. तर आता उद्या सकाळी जातील, काय सिच्युएशन असेल तेव्हा काय माहीत. मिस्टरांपेक्षा जे मोठे भाऊ आहेत त्यांना आमच्याकडे भासरे म्हणतात, तर ते मोठे जाऊ आणि मोठे भासरे आहेत माझे. तर आमच्याकडे थोडंसं नियम पाडतात भासरं भासरे असला तर, पण आम्ही तेवढं पाडत नाही, तेवढं म्हणजे काय अजिबातच मी पाडत नाही, कारण माझी जाऊच मला बहीण समजते, जाऊ समजत नाही. माझ्या ब्लॉगमध्ये माझे जाऊ भासरे कधीच आले नव्हते, पण ह्यावेळेस बघा तुम्हाला माझे जाऊ भासरे बघायला मिळाले. तर ही आहे माझी मोठी जाऊ, निधीची मम्मी, आता आली पहिल्यांदा माझ्याकडे. आणि आम्ही तर त्यांच्याकडे गेलोच नाही, भेट झाली तर गावालाच आमची भेट होते.